गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजवू म्हणाले चिकीमिकी माऊस, ठुमकत नाचत आला मोर, वन्समोअर वन्समोअर झाला शोर. कुठल्या तरी Facebook पेजवरच्या टुकार कवितेच्या ओळी वाटतात ना या? पण नाही, या ओळी आहेत इयत्ता पहिलीच्या balbharti मराठीच्या पुस्तकातील. इयत्ता पहिलीच्या पुस्तकात जंगलात ठरली मैफल ही kavita आहे आणि या कवितेतीलच या ओळी आहेत. गेल्या काही दिवसांपासून ही kavita वादात सापडली आहे. अनेक साहित्यिक, वाचक आणि पालकांकडून बालभारतीला या कवितेवरून बोल लावले जात आहेत. समाज माध्यमांवरही या कवितेवरून बालभारतीला खूप ट्रोल केलं जात आहे. या कवितेत नेमकं असं काय आहे, ही kavita कोणाची आहे आणि ही kavita आत्ताच चर्चेत येण्यामागचं कारण काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. ही kavita आहे कवयित्री purvi bhave यांची. purvi bhave यांनी त्या स्वतः इयत्ता तिसरीत असताना ही kavita लिहिली होती. या कवितेमध्ये शोर, वन्समोर, माऊस अशा अनेक अमराठी शब्दांचा वापर केला गेलाय. जोडून ताणून यमक जुळवलं गेलंय आणि मुख्य म्हणजे या कवितेतून कुठलाही अर्थ अभिप्रेत होत नाहीये. 2018 साली ही kavita पाठ्यपुस्तकात समाविष्ट केली गेली. त्यावेळी स्वतः purvi bhave यांनी याविषयी फेसबुकवर पोस्ट टाकून आनंद व्यक्त केला होता. मग 2018 पासून शिकवली जाणारी kavita इतक्या वर्षांनी कशी काय चर्चेत आली? तर याची सुरुवात सुद्धा फेसबुकवरूनच झाली. marathi शाळा टिकवल्याच पाहिजेत या नावाचा एक Facebook ग्रुप आहे. या ग्रुपमधील सदस्य संदीप जोशी यांनी सर्वप्रथम ही kavita त्यांच्या ग्रुपमध्ये पोस्ट केली आणि किमान marathi शिकवताना तरी marathi शब्दांचा वापर व्हायला हवा नाही का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर सर्वच माध्यमांवर ही kavita खूप व्हायरल झाली आणि सर्व बाजूंनी या कवितेवर आणि बालभारतीवर खूप टीका होऊ लागली. purvi bhave आणि balbharti यांना सर्वांनीच फैलावर धरले. balbharti अशी darjaहीन kavita शालेय पुस्तकात समाविष्टच कशी करू शकते, असा प्रश्न अनेक लेखक, वाचक आणि marathi भाषेविषयी आस्था असणाऱ्यांनी विचारला. balbharti शालेय पुस्तकावरून वादात सापडण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही कधी नकाशा चुकीचा छापला म्हणून, तर कधी महापुरुषांची चित्र चुकीच्या नावासोबत छापली म्हणून 2014 मध्ये राष्ट्रगीतामध्ये सिंध ऐवजी सिंधू आणि आशिष ऐवजी आशिष छापले म्हणून बालभारतीला टीकेला सामोरे जावे लागले होते. 2020 मध्ये इयत्ता 8वीच्या पुस्तकात भगतसिंग, राजगुरू यांच्यासोबत सुखदेव यांच्याऐवजी कुर्बान हुसेन फाशीवर गेल्याचा उल्लेख बालभारतीमध्ये आढळला आणि त्यावरून मोठी खळबळ माजली होती. पण ही kavita म्हणजे केवळ छपाईत झालेली चूक नाहीये. बालभारतीच्या kavita आणि एकंदरीत शालेय पुस्तकातील साहित्य निवडीच्या निकषांवरच या कवितेमुळे प्रश्नचिन्ह उभे राहते. इयत्ता पहिलीचे पुस्तक जर आपण चाळून पाहिले तर त्या पुस्तकात संदीप खरे यांची अगोबाई ढगोबाई, शांता शेळकेंची घोडा, मंगेश पाडगावकरांची वेडं कोकरू आणि प्रत्येक पिढीतील लहान मुलांना आवडणारी आई मला छोटीशी बंदूक देना यांसारख्या उत्तमोत्तम kavita आहेत. मग त्या कवितांसोबत ही kavita पुस्तकात समाविष्ट करण्याची गरज बालभारतीला का भासली असावी? या उच्च दर्जांच्या कवितांच्या पंक्तीत या कवितेला बालभारतीनं कोणत्या निकषांच्या आधारावर स्थान दिले?
एका व्यक्तीने तिसरीत असताना लिहिलेली kavita शाळेतील मुलांना शिकवली जाते, यावरून marathi kavita लिहिणारे बालसाहित्यिकच उरलेले नाहीत असे बालभारतीला वाटते का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आणि जर असे साहित्यिक असतील तर बालभारतीकडून त्यांची दखलच घेतली जात नाहीये हे यावरून सिद्ध होते. आणि आता राहता राहिला प्रश्न ट्रोलिंगचा. या कवितेवरून purvi bhave आणि बालभारतीला प्रचंड ट्रोल केलं गेलं, पण 2018 पासून शिकवली जाणारी kavita 2024 साली उजेडात येते, मग इतकी वर्ष आपण कुठे होतो याचा विचार ट्रोल करणाऱ्या प्रत्येकानेच केला पाहिजे. राज्यभरातील marathi शाळांमध्ये 7 वर्ष ही kavita शिकवली जाते. कुठल्या शिक्षकाला या कवितेवर आक्षेप घ्यावासा का नाही वाटला? इयत्ता पहिली शिकणाऱ्या मुलांचे पालक आपली मुलं शाळेत काय शिकतायत हे कधी त्यांचं पुस्तक उघडून तपासतच नाहीत का? असे अनेक गंभीर प्रश्न या कवितेमुळे उपस्थित होतात. बालसाहित्य हे जरी लहान मुलांसाठी लिहिले जात असले, त्यात गहन वैचारिक चर्चा नसली तरी या साहित्यातूनच खूप मोलाचे संस्कार लहान मुलांच्या मनावर होत असतात. भाषेविषयीच्या प्रेमाची पायाभरणी त्यांच्या मनात या कवितांमुळेच होत असते. एकीकडे ससा रे ससा, सांग सांग भोलानाथ, किलबिल किलबिल पक्षी बोलती, नाचरे मोरा, चांदोबा यांसारखी अजरामर बालगीते शिकवणाऱ्या marathi शाळांवर ‘वन्समोअर वन्समोअर’ सारखी kavita शिकवायची वेळ का यावी याचा विचार व्हायला हवा. त्या Facebook ग्रुपने जर ही kavita उजेडातच आणली नसती तर अजून बरीच वर्ष ही किंवा अशा अनेक अर्थहीन आणि darjaहीन kavita marathi शाळांमध्ये शिकवल्या गेल्या असत्या. marathi भाषेला abhijat bhashaचा darja मिळावा असा टाहो फोडत असताना आपल्या भाषेचा शैक्षणिक darja घसरत नाहीये ना हे पाहण्याची जबाबदारी बालभारतीसोबत आपल्या सर्वांची आहे हे या घटनेने दाखवून दिले आणि ती जबाबदारी पार पाडण्याची वेळ आता खरंच आलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.